सॉंग्स वगैरे पेक्षा.
आपण असे नवीन चॅनल उघडायचं का की बाबा भूताचं एक्सप्लोअर चालू करायचं, भूत या जागेवरती जाऊन.
<chuckles> नाही नाही जे काही ब- <laughs>
फार मी कधी कधी टॉयलेटमध्ये राहिलो ना, दरवाजा काही येऊन वाजवणार.
<laughs> अरे आ- <chuckles>
काय म्हणजे काय काय प्रॉब्लेम काय तुझी? काय एवढं भूताचं हे बघायचंय, काय प्रॉब्लेम?
आवडतं मला.
असं आवडतं एवढं, पण रात्री तीन वाजता उठून उठून बघा. तर सर्वांना जय शिवराय. तर हे बघा काय चालू आहे हिचं, हे बघा. येता जाता नुसतं ते भूताचं, येता जाता नुसतं ते भूताचं. काय प्रॉब्लेम आहे तुझी? ते पॉज कर दोन मिनिटं. काय प्रॉब्लेम आज मला सांगच.
प्रॉब्लेम असा आहे, हे बघा, आता मी काही लावलं तरी ते भूताचंच लागतं, मी काय करू?
हा रा- काय लागलं तरी. हा थांब थांब.
ऍक्च्युली काय आहे माहितीये का, मला आवडतं बघायला.
काय काय आवडतं तुला मला ते सांग, काय आवडतं तुला बघायला?
मला पॉडकास्ट बघायला आवडतं, भूताचे स्टोरी बघायला आवडतात आणि अं, असं जुनी कथा जी आहे की बाबा या मंदिरात.
हा हा तू आहे ना आज आता आहे ना एवढ्या दिवसांमध्ये आहे ना एवढं भूतांमध्ये रमली आहे ना, मला हिचीच भीती वाटायला लागली.
<laughs>
खरं सांगतो, मला वाटतं हिच्यातच भूते कुठलं तरी ते भूतांना स्वतःच्या भावांसाठी आहे ना, म्हणजे भावा बहिणींना बघण्यासाठी आहे ना, सारखे येता जाता भूताचे व्हिडिओ, येता जाता भूताचे व्हिडिओ, रात्री तीन वाजता पण भूताचे व्हिडिओ बघती.
<laughs> <laughs>
खरं सांगतोय. म्हणजे ना काय करते माहिती का, झोप नाही ना आली, आता समजा झोपलोय नॉर्मली, ठीक आहे, तर रात्री जाग आली, झोपच नाही येते, घेतला मोबाईल, मला उठवती, लाव रे आर्यन चल पॉडकास्ट बघू आपण असं.
ऍक्च्युली काय होतं माहितीये का, मला पॉडकास्ट लावता येत नाही, म्हणून मी ह्याला उठवून सांगत असते की मला पॉडकास्ट लावून दे, मला बघायचंय करून.
अरे पण काय तरी वेळ असती.
आणि मला मला तुम्हाला सांगू का, पॅरानॉर्मल ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये मला खूप इंटरेस्ट आहे. म्हणजे मी बघत असते नेहमी की हे खरं आहे का, आणि मी मला आता हे अनुभवायला मिळालेलं आहे की हे खरंच खरं आहे करून. आपण म्हणतो <laughs>
खरंच खरंय, पण ही आता भूतांमध्ये लय यायला लागली. खरं सांगतो मला हिचं लय टेन्शन यायला लागलं
अरे पण अरे पण आपल्याला त्याच्याने ज्ञान मिळतं ना. आता जसं होळकर ब्रिज झालं आपल्या पुण्याचं, तिथे रात्री एक ते दीडच्या सुमारास किंवा एक ते तीनच्या सुमारास जाऊ नये, ही गोष्ट आपल्याला कळली. का कळली? किंवा तिथे आपल्या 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 सोबतींबरोबर काहीतरी झालेलं आहे.
बाबो. ते लय पॉडकास्ट बघितले आम्ही आम्ही ना पार आता हे झालो.
<chuckles>
माझ्या मित्रासोबत घडले तर तो जनतामधून, हा जनतामधून रात्री पिक्चर बघून येत होता, अभिषेक, तुम्हाला माहिती असेल तो.
हो माहिती आहे ना, अभिषेक असतो ना आपल्या बरोबर.
हा आपल्यासोबत अभिषेक असतोच ब्लॉगमध्ये कधी कधी.
हा.
तर तो ह्याच्या पिक्चर बघून येत होता, जनता वसाहतमधनं येत होता. तर त्याच्या कॅनलचा रोड, रात्रीची वेळ, तर त्याला म्हणजे तिकडून आला घरी नॉर्मली, जेवला बिवला, म्हणजे नॉर्मल होता. तर त्याच्यानंतर जे त्याला त्रास चालू झाला, म्हणजे एवढं दुखत होतं ना, एवढं दुखत होतं ना त्याचं पोट, म्हणजे फार त्याला त्याच्यानंतर पोटाचे आजार चालू झाले.
ते तिकडंच कसे लिंबू बिंबू उतरून बितरून टाकते, वेगळा विषय त्यांचा लय.
ॲक्चुअली कसं आहे, की काही गोष्टी मानल्या पाहिजेत. जिथे आपण देवाला मानतो तिथे अ, म्हणजे या वाईट शक्तींना पण मानलं पाहिजे असं मला वाटतं, की अ, की ठीक आहे रात्री एक ते तीनच्या सुमारास बाहेर फिरू नये किंवा मग अ, दुपारी एक बारा ते एक प ब एक ते तीनच्या सुमारास फिरू नये आणि किंवा मग परफ्यूम लावून फिरू नये. परफ्यूम जरी आपण बॉडीला स्प्रे करून अ, बाहेर गेलो, की त्याला पण ही पॅरानॉर्मल नॉर्मल जी ॲक्टिव्हिटी आहे ती ती अ, अट्रॅक्ट करते. त्यामुळे अ, हे परफ्यूम घेऊन परफ्यूम लावून बाहेर जाऊ नये.
पण ते सगळं जाऊन दे, तुला काय एवढं पण भूताचं येड लागलंय का? म्हणजे काय काय प्रॉब्लेम काय तुझी?
अरे आ <chuckles>
काय एवढं भूताचं हे बघायचंय, काय प्रॉब्लेम?
आवडतं मला.
असं आवडतं एवढं, पण रात्री तीन वाजता उठून उठून बघा एवढं तिला ते भूताचं येड लागलं, भूताचं नुसतं काय झालं नाही तर इथं भूत बघायचं तिथं भूत बघायचं.
नाही, ॲक्चुअली काय होतं माहिती आहे का? मला पिक्चर किंवा मग असे सॉन्ग्स वगैरेपेक्षा
आपण असे नवीन चॅनल उघडायचं का की बाबा भूताचं एक्सप्लोअर चालू करायचं, भूत या जागेवरती जाऊन.
<chuckles> नाही, नाही. जे काही मला आहे ना रिअल स्टोरी बघायला खूप आवडतात आणि तुम्हाला खरं सांगू का, हे रिअल स्टोरी जे आहे ना, ते फक्त पॉडकास्टमध्येच दाखवले जातात. आणि एक सांगू का, मी घाबरत नाही या गोष्टीला. हे आर्यन दादाला पण माहिती आहे.
तर घाबरायचं द्या सोडून, हिला येड लागले, तुम्ही कमेंट करून हिला थोडंसं समजवा बाबा असे नको हे करत जाऊ.
<laughs>
कधी कधी तर स्वतः मला घाबरवती फार.
ॲक्चुअली <laughs>
मी कधी कधी टॉयलेटमध्ये राहिलो ना, दरवाजा काही येऊन वाजवणार
<laughs> ए एक गोष्ट
काय ना काहीतरी आवाज तरी काढणार गपचूप मध्ये, नाही का, म्हणजे मला घाबरवायला.
बरं, एक गोष्ट खरं सांगायची.
आता काय केलं माहिती, आता मी बसलो होतो इकडे खाली नाही का, आता फ्रंट कॅमेरा होता तेव्हा फ्रंट हात मागणं घेऊन असं वर येते.
<laughs>
अरे घाबरलो नाही मी, कोणाच आम्हाला साईडनं म्हणलं नाही का.
तू घाबरतो, पण तुला सांगू का, मी आता तू मला सांग, मी कधी-कधी अख्ख्या घरात एकटी असते.
घाबरतो म्हणजे मी घाबरत नाही ना, नाही, थांब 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 मी थांब ना
रात्री एक दीड वाजेपर्यंत मी कॉ पॉडकास्ट बघते, एकटी बघत असते. मला अजिबात आमच्या घरात भीती वाटत नाही.
थांब ना, मी ना घाबरत नाही, पण असे हे केल्यावर ते घाबरणार नाही तर काय करणार.
<chuckles>
तर जाऊन द्या, तुम्ही कमेंट करा मम्मीला, माझ्या मम्मीला थोडंसं तुम्ही हे करा की बाबा असं करत नका जाऊ तुम्ही, हे मी समजून फायदा नाही आहे.
<chuckles> एका प्रश्नाचं उत्तर द्या, की पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी असते का नसते? आणि जर अ, हां, कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा,
ओके?
कमेंट करून सांगा.
पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी असते का नसते हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके? आणि
तर चला आपण आता हा व्लॉग इकडेच एंड करू.
हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, पुढच्या व्लॉगमध्ये भेटू आता.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
बाय.